आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्प संकल्पनेतून, त्यांच्या प्रयत्नातून लाडकी बहीण योजना साकारली.
लाडकी बहीण लाडक्या आमदारांसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. रक्षाबंधनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. लाडक्या बहिणीचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लाडके भाऊ कौतुक करत आहेत.
ही सगळी पोरगी बेली पाहिजे, बारकी बारकी बेली पाहिजे असं बारकी बारकी बारकी.
माननीय आमदार साहेब हे देखील मोहोळ तालुक्यातल्या लाडक्या बहिणीचे लाडके आमदार आणि लाडके भाऊ आहेत. त्यांचं या ठिकाणी रक्षाबंधन होतंय.
घे, हा, स- स- सगळ्यांनी हा, होळा हात लावा, धरा सगळ्यांनी हात धरा. ये पुढे, या पुढे. इकडं बांधा की, बांधा की, बांधून घ्या. हो वहिनी, बांधा.
लाडक्या बहिणी या महायुतीला सत्तेत बसवणार आहेत हे भाकीत करण्याची आवश्यकता राहिलेली नाही आमदार साहेब. निश्चितपणानं पुन्हा एकदा आपण सत्तेवर येतो आहोत. त्यामध्ये आपण मंत्री आहात हे रावसाहेबांनी घोषित केलेलं आहे, ते सत्य उतरणार आहे.
साडी साडी
या ठिकाणी अतिशय मोठ्या संख्येनं सौंदनकर आणि सौंदन पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनी उपस्थित आहेत.
हा, लावा. हात लावा, हात लावा.
त्यांचं या ठिकाणी मनापासून आमदार साहेबांच्या वतीनं, भाऊसाहेबांच्या वतीनं हार्दिक स्वागत करून लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या आमदारांना, लाडक्या भावाला या ठिकाणी राखी बांधत आहेत. लाडक्या बहिणींचं या ठिकाणी धन्यवाद. सय्यद सय्यद बरवडेचे ग्रामस्थ या ठिकाणी खास उपस्थित आहेत. सौंदने ते गोटेवाडी हा रस्ता सय्यद बरवडेचे ग्रामस्थ या ठिकाणी.
ए मायडे, जा पुढे.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.